हे करायला घेतलं आम्हाला खायसाठी म्हणून केलेलं, पण धनू येणार आहे म्हणून म्हटलं जरा एक्स्ट्रा करावं आणि ओळखायला द्यावं. तर तुला ते ओळखलं, पण अलग काहीतरी आहे ना.
मस्त झाल्या. चला तर मग बनवूया नारळाच्या दुधातील तांदळाच्या शेवया म्हणजे शीरवाळे. तेही खायला सोलकढीतून घेतलेले आहेत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
ह्याच वाटीने पीठ मापून घेतलेलं आहे. ही वाटी भरून पीठ घेतले आहे तांदळाचं आणि तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. मी थोडंसं ठेवणार आहे बाजूला, म्हणजे आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे, त्यामुळे हे एवढं बाजूला काढून ठेवते. आता याच्यामध्ये थोडंसं तूप, तुम्ही तेलही टाकू शकता, चवीला मीठ. पाण्याला उकळी येऊ दे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता ज्या वाटीने पाणी घेतलं होतं ती वाटी फुल भरून घेतलेली आहे. गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि याच्यामध्ये आता नारळाचं दूध ओतायचं आहे जे आपण केलेलं. थोडंसं नारळाचं दूध फाटायच्या आधी आपल्याला याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी करायचा, एकदम मंद ठेवायचा आणि थोडंसं वाफ येऊ द्यायची. दोन मिनटं झालेले आहे, आपण काढूया आणि परत मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. चला आता हे मळून घेऊया. पाण्याचा हात लावून गरम आहे तोपर्यंतच आपण गोळा करून घ्यायचा. आधी थोडंसं मी मळलं होतं. आपण जसं मोदकाला पीठ करतो त्याप्रमाणेच करायचं आहे. असा आता गोळा घेऊया आणि ते म्हणजे सोरामध्ये ही प्लेट टाकलेली आहे शेवाची, त्याच्यामध्ये हे पीठ टाकून घेणार. त्याच्यामध्ये हे पीठ टाकलेलं आहे, थोडं थोडं घेऊया.
ही हळदीची पानं आहेत. आमच्या कुंडीमध्ये हळदीची पानं नेहमी मिळतात. आता ती सुकलेली आहेत आणि मी आधीच हळदीची पानं काढून अशी फ्रीजमध्ये ठेवलेली, ती सुकली जातात आणि कधीही मोदक वगैरे करतेवेळी हे आपण वापरू शकतोय. आणि हळदीच्या पानांचा सुवास अगदी छान. पाणी थोडंसं तापलेलं आहे, त्याच्यावरच ही प्लेट ठेवून घ्यायची. आता आपण जे साच्यामध्ये पीठ भरलेलं आहे त्याचं शिरवाळ्या करून घेऊया. गोल गोल असे करून घेऊया. ह्याच्यावरती झाकण ठेवूया. जी हळदीची पानं घातलेली आहेत त्याचा अरोमा छान मस्त असा येईल. आणि आपण पाच ते सहा मिनिटांनी उघडून बघूया. चला गॅस बंद करूया. सहा मिनिटं झालेली आहेत. वाह, मस्त छानच झालेले आहेत. आणि आता थोडंसं थंड होऊ दे, आपण सर्व करूया. आता हे काढून घेऊया इथे. मस्त छान. आणि आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. नारळाच्या दुधामधल्या ह्या ज्या शेवया तांदळाच्या केलेल्या आहेत त्या सर्व करून घेऊया. मी सोलकढी केलेली आहे. सोलकढीचा कलर अगदी ओरिजिनल आहे, म्हणजे याच्यात कुठलंही आपण आर्टिफिशियल काही कलर घातलेला नाही, तर हा ओरिजिनल कलर आहे. सोलकढी केलेला व्हिडिओ आहे चॅनलवरती, तो बघून घ्या. किंवा ही रेसिपी सोलकढीची रेसिपी आपण करूयाच पुढे. तर ह्या शिरवाळ्या आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया. चला हा पण पीस ठेवून घेते, म्हणजे एकदम छान असं सुशोभित दिसेल. आणि ही सोलकढी सोलकढी त्याच्यावरती अशी टाकून घ्यायची. अजून थोडंसं असं घालते. धन्नू आताच आलेली आहे आणि तिला आता चव घ्यायला देणार आहे ही डिश कशी झालेली आहे. आणि मी शूटिंग करत होती, तिला आज यायचं होतं आमच्याकडे. चला आता तिच्याबरोबर थोड्या गप्पा मारते आणि ही रेसिपी कशी झालेली आहे ती सांगणार आहे.
आणि जर हे पण ऑर्डर आहे.
ती पण ऑर्डरच आहे म्हणून करत बसलेली. अरे घे ना, टेस्ट करू.
तुम्ही मध्ये पण मला एकदा कधीतरी दिला
होय होय, तुझ्यात माहिती इंट्रो मध्ये आहे बघ, तू असा हातात तू तू बॉक्स पकडत तो मैसूर पाकचा आहे.
हा हा हा
इन्नू दरवेळेला बघून हे बघ आपला आपला डबा.
आपला डबा जे आम्ही तुझ्यासाठी खायला केलेलं ते काय मिळणार नाही.
तुम्ही खाल्ला?
हो.
हा, आम्ही खाल्लो, आम्ही खाल्लो आणि बसलो. आता तुला फक्त चहा देतो.
मला काही प्रॉब्लेम नाही.
बाबा, मी जर जेवायची वाट बघत बसली असती ना, हा आता धनु, तर मी उपाशी असली असते आतापर्यंत.
चक्कर आली, झोपा काढत होती आणि आम्ही इकडे अशी वाट बघत होतो की
मी पंधरा मिनिटाचा अलार्म लावून झोपलेले, पण एवढी गाढ झोप कशामुळे लागली काय माहित, आणि ते जागच नाही.
एक्झर्शन.
काजू कतली खाऊन बघ जा, आणले एवढे प्रेमानं
ओके, ठीक आहे.
होय होय.
तुझ्यासाठी.
आणि हा बघ, हे आणायला वेळ नाही म्हणून इन्स्टामार्ट वरून मागवले
ते एक चांगलं केलंय की
पण
छोट्या बच्च्याला.
नाही?
चांगलं केलंय, पण कशा काय उगाचच.
हे पण कशासाठी? पेंटिंग साठी.
अगं बाई.
पेंटिंग तर छान काढलेस, मस्त केलंय.
का बस.
पण तिला आवडते काजू कतली म्हणून मी त्या आठवणीने आणली.
पेंटिंग का पेंटिंग.
आवडते, आवडते.
खाऊन बघ जा, आवडते.
आणि माझ्यासाठी काय?
दरवेळेला दरवेळेला हो हो.
मुलीसाठी आणलं ते आईसाठी.
मी आली, खास मी आली म्हणा.
हा, खास मी आले तुमच्यासाठी.
येस येस
चलो चहा घेऊ. तुम्ही घेतला चहा?
हा, नाही नाही, आता
सोलकडी
ओळखलं मग लगेच ओळखलं का?
काय आहे?
आम्ही हेच खातो.
सोलकडी शेवया
जरा फील घेऊन खा.
असं घाई घाई. अरे अरे.
फील कसला घेऊ ते सांगा.
कसा घ्यायचा फील?
वेगळं काहीतरी आहे पण छान, पण छान लागते. शेवयाच आहेत ना या?
म्हणजे शेवया नाही, नाही तशा शेवया नाही.
मग कुठल्या शेवया आहेत?
बाई, ओळखलं नाही तुला बाळा.
तांदळाचं हे उकड, हा
तांदूळचं आलं मला.
हा, मग ते कळलं ना, आपण मोदकाची उकड काढतो ती.
म्हणजे उकड काढतो ना.
आणि कोकणामध्ये ह्याला शिरवाळ्या बोलतात, पण नारळाच्या दुधात गूळ घालून मिक्स करून मग ते खातात. पण आपल्याला जरा गुळाचं आवडत नाही ना गोड.
गोड गोड खातात.
हा,
मग नेहाला एकदा मी नाचणीच्या अशा करून दिलेल्या, नाचणीच्या पिठाच्या, तर इतक्या आवडलेला. मग तेव्हापासून आम्ही आता असं खातो.
मस्त झालं, छान झालं.
म्हणजे गोडचा अल्टरनेटिव्ह. आणि सोलकढी तर एवढी मस्त लागते.
पण सोलकढी मला आवडते सोडा. मला नॉनव्हेजचे पदार्थ एवढे आवडत नाही, नॉनव्हेज पूर्णच सोडले, फक्त अंड आहे त्याला.
हो, मला पण. हो.
बापरे, बरं झालं. महत्त्वाचं म्हणजे हे करायला घेतलं मी.
बाकी पूर्ण नॉनव्हेज. काय
इकडे पण फिरवा.
कुठे काय करायला घेतलेलं?
<laughs> हे करायला घेतलं आम्हाला खायसाठी म्हणून केलेलं, पण धनू येणार आहे म्हणून म्हटलं जरा एक्स्ट्रा करावं आणि ओळखायला द्यावं. तर तुला ते ओळखलं, पण अलग काहीतरी आहे ना.
मस्त झालंय. आम्ही ते महाराष्ट्र लंच होम मध्ये गेलेलो ना, तर तिथे ते सगळ्यांनी हे घेतलं आणि मी व्हेज घेतलेलं ना,
हां हां,
हा हा
मग सगळ्यांची सोलकढी उचलून घेतलेली मी आणि सोलकढी विथ भात खाल्लेला.
अच्छा.
हा,
हां, खूप छान लागतंय.
तसं मस्त झाले, छान झाले. चला मग मैत्रिणींनो, आता मी निघालेली आहे. मी इथे आले की पोटभर आता मला जेवायची गरजच नाही. छानपैकी मैसूर पाक खाल्ला आणि सोलकढी शिरवाळी खाल्ली.
हा
बरोबर आहे ना हो नाव?
शेवया हा.
हा सोलकढी शेवया म्हणूया आपण तांदळाच्या.
शिर सोलकढी शेवया तांदळाच्या.
मी अजून त्याला काय बोलायचं ठरवलं नाही, पण बाकीचे व्हिडिओ असे आहेत. पण आम्ही नाश्त्याला खाणार होतो, पण धनू येणार आहे म्हणून म्हटलं ठीक आहे, जरासं एक्स्ट्रा करूया.
हा, त्याची रेसिपी डिटेल ताईंच्या चॅनलवरती आहे. WOW MOM हे चॅनल आहे आणि त्याची लिंक मी देईन आठवणीनं.
येस, thank you.
मी नेहमी विसरते सगळ्या गोष्टी, पण मी देईन. आणि आता मी निघाले, वेळ खूप खूप गप्पा मारत बसलो आणि कारण मी let ना आले त्याच्यामुळे वेळ झाला.
हा
आणि इथं कोपऱ्यामध्ये ओलाचं रिक्षाचं हे दिसते, एक मिनिटामध्ये ते येते.
येणार आहे आणि आम्ही पण हिच्या बरोबर जाणार आहे मठात, तिकडे थांबणार.
तर हो, मठात जाणार आहेत स्वामींच्या. राजश्री यायचे पुढच्या महिन्यात, तर आल्यानंतर आम्ही येऊ. चला आता आपण निघूयात कारण लेट झालाय. मला पौर्णिमा ज्वेलर्समध्ये जायचंय ते हे रिटर्न करून दुसरे घेण्यासाठी.
आणि बाकीची अशीच येत नाही ती, जिथे जायचंय तिथे जायचंय.
असं करूनच येते मी,
मग मध्ये
आणि आल्या आल्या बरोबर सांगितलेलं की मी पंधरा मिनिटात जाणार आहे.
तरी पण मी तास बरोबर थांबले.
बरोबर तासभर काय, अर्धा अडीच तास झाला.
आमचं टॅलेंट आहे ते. आमचा टॅलेंट आहे.
मग चला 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 निघूया.
हा, थांबून यायचं.
चला चला चला.
ओके.
नारळाच्या दुधातील शिरवाळे म्हणजे सोलकडीतून खाल्लेले आहेत धनुनी. धनुला तरी खूप आवडले. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि या ह्याचा व्हिडिओ आधीचा आहे, वेगवेगळ्या पिठांचे मी शिरवाळे केलेले आहेत आणि सोलकडीतून दाखवलेले आहेत. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.